नमस्कार, घरातील सदस्य वारंवार आजारी पडत आहेत तर हा उपाय करून पहा. वास्तू उपाय. घरामध्ये वास्तुदोष किंवा नकारात्मक ऊर्जा असल्यास व्यक्ती वारंवार आजारी पडू शकतो. अगदी सोपे उपाय आहेत, घरच्या घरी करण्यायोग्य. तर व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. वास्तुशास्त्रानुसार घराची रचना, दिशा आणि ऊर्जेचा आपल्या आरोग्यावर परिणाम होताना दिसून येतो. जर घरामध्ये वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा असल्यास व्यक्ती सतत आजारी पडण्याची दाट शक्यता असते. वास्तूच्या कोणत्या नियमाचे पालन केल्याने आपले आरोग्य सुधारू शकते, जाणून घेऊया. झोपण्याच्या वेळी दिशेकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रात म्हटल्याप्रमाणे दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोकं करून झोपावे. असे म्हटले जाते की उत्तर दिशेला डोकं करून झोपल्याने रक्ताभिसरणात अडथळा येतो आणि वारंवार डोकेदुखी, थकवा आणि निद्रानाश यासारख्या समस्या उद्भवतात. झोपताना दिशेची योग्य ती काळजी घेतल्यास आरोग्यही आपलं चांगलं राहतं. पलंगाखाली जड वस्तू ठेवणे. जर तुमच्या पलंगाखाली रिकामी जागा असेल आणि तुम्ही त्याच्या खाली चप्पल, बूट, जुने कपडे किंवा जुने कागदपत्रे, रद्दी यासारख्या काही गोष्टी ठेवत असाल तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते आणि त्यांचा परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो. यामुळे मानसिक ताण, थकवा आणि झोपेचा अभाव यासारख्या समस्या उद्भवतात. बेडरूममधील आरसा. जर आपण झोपलेल्या ठिकाणी समोर आरसा असल्यास आपले शरीर किंवा प्रतिबिंब पाहत असतो. त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी, मानसिक, शारीरिक आरोग्यासाठी हानिकारक आहे. तो झोपण्यापूर्वी कपड्याने एखाद्या झाकून ठेवावा. घरात सूर्यप्रकाश येणे. जर तुमच्या घरात सकाळी सूर्यप्रकाश येत असल्यास ते चांगले आहे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तसेच तुम्हाला रोगाचा सामना करण्याची शक्ती वाढते. सूर्यप्रकाशामुळे व्हिटॅमिन डी देखील आपल्या शरीराला मिळते. व्हिटॅमिन डी हे हाडांसाठी अत्यंत आवश्यक आहे. या दिशेकडील जागा स्वच्छ ठेवा. घरामधील ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा. या कोपऱ्याला देवाचे स्थान मानले जाते. या ठिकाणी घाण किंवा जड वस्तू ठेवल्याने मानसिक अशांतता, थकवा आणि आजार वाढतात. पाण्याच्या नळाची जागा. घरामध्ये पाण्याची असलेली टाकी ईशान्य किंवा उत्तर किंवा पूर्व दिशेला असणे गरजेचे मानले जाते. पाण्याची किंवा बोरची जागा योग्य दिशेला नसल्यास घरामध्ये ताण येणे, आजार निर्माण होणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. स्वयंपाकघर आणि बाथरूम एकमेकांसमोर नसणे. तुमच्या घरातील स्वयंपाकघर आणि बाथरूम एकसमोर असले ते पाणी आणि अग्नी या घटकांमधील संघर्ष दर्शवते. यामुळे परिवारातील सदस्यांना आजार आणि ताणतणाव वाढतो. खूप सोप्या गोष्टी आहेत, याची काळजी घ्या, नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल घडून येतील. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.